मला याबद्दल नीट माहिती नाही. टीव्हीवरील बातम्यांमधून हे समजलं की 400 परवाने देण्यात आले असतील. परवाने जर तपासून नियमाप्रमाणे दिले तर परवाने देण्याचा त्यांना अधिकार आहे, परंतु नियमाच्या बाहेर जाऊन जर परवाने दिले किंवा कोणाच्या दबावामुळे किंवा कोणाच्या वशिल्यामुळे किंवा कोणाच्या नातेसंबंधामुळे दिले असतील, जर नियमाच्या बाहेर असेल, सगळ्या अटी शर्तीची पूर्तता न करता दिले असतील तर ते गैर आहे.
भाऊ, जर कालचा एक प्रकार बघितलं तर 4 वर्षाच्या मुलावर कुत्र्याने हल्ला केलेला आहे आणि त्याचा या ठिकाणी बळी पडलेला आहे. पण मात्र जळगाव शहराचे आमदार यांचं देखील प्रशासन अधिकारी असतील, आयुक्त असतील, हे कोणी ऐकत नाहीये, त्यांचे फोन उचलत नाहीये. त्यामुळे स्थानिक आमदारांचा पण या ठिकाणी संताप व्यक्त केला जातोय.
हे स्थानिक आमदारांचा काय विषय आहे? त्यांचा विषय आहे की या संदर्भामधल्या ज्या प्रशासकीय यंत्रणा त्यांना कळवणे. पण जळगाव शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये अनेक प्रशासकीय अधिकारी आहेत आणि या संदर्भामध्ये स्पेशल कॉडसुद्धा त्या ठिकाणी नेमलेला आहे. त्यांची जाऊन.